आमचे स्वप्नील भाऊ आमच्या गावाकडचे जवळचे मित्र आहेत. आज नाशिकला येण्याचा योग स्वप्नील भाऊंमुळे मिळाला. काल बोलणं झालं की उद्या चौधरी साहेब पुण्याला जाणार होते, थांबले आहेत, बर्थडेचं नियोजन आहे. पण एवढ्या छान पद्धतीने एवढं काय असेल आणि एवढा मोठा माणूस ज्यावेळेस साध्या शेतकऱ्यासाठी तळमळीने एवढं सगळं बोलतोय, त्यांचं वक्तृत्व जेवढं छान आहे, त्यांचे विचार जेवढे छान आहेत, तेवढंच त्यांचं यश भरभराटी हो ही आमच्या परिवाराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. स्वप्नील भाऊंचं पाहायला गेलं तर मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी राहिलेले वाढलेले, तिकडे गावाकडची शेतीशी नाळ जुळलेली नव्हती. ज्यावेळेस ते गावाकडे आले तर त्यावेळेस अगदी कष्टातून स्वतः करणारे एकटे आहेत आणि तुमच्या आमच्यासारख्या लोकांना चार गोष्टी विचारून त्यांनी त्यांचा बाग पहिल्यांदा डाळिंबाचं पीक घेतलं आणि गावामध्ये परिसरामध्ये एवढ्या छान पद्धतीने डाळिंब पिकवलं. तर त्या कष्टाला आज खऱ्या रूपानं दादांच्या मार्फत यश मिळालं असं मी म्हणायला चुकणार नाही, कारण एवढा मोठा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर आपण सर्वांनी पाहिला. तर हे सगळ्यात महत्त्वाचं समाधान देण्याचं कारण जे असतो, तर याच्यामध्ये जी चेन आहे तर चेनचा सगळ्यात वरिष्ठ भाग जो आहे, देवापेक्षा महत्त्वाचा जो असतो तो मी म्हणतो व्यापारी असतो. कारण व्यापारीच्या रूपानं माणसाला देव मिळत असतो, शेतकऱ्याला देव मिळत असतो. आणि दादांना, स्वप्नील दादांना, आम्हा तरुणांना जे दादा मिळाले, चौधरी दादा मिळाले, त्यासाठी सर्वांच्या वतीने दादांचे आभार मानतो. एवढ्या छान पद्धतीने, एवढ्या चांगल्या पद्धतीने बळीराजांचा एक त्यांनी पायंडा पाडला की कुठल्या तरी चांगल्या रूपाने या ठिकाणी केक सेलिब्रेट न करता, विदेशी कल्चर फॉलो न करता आपल्या स्वतः इंडियन कल्चरने आपण हे सगळं केलं गेलं, त्यासाठी दादांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि स्वप्नील भाऊंना आपल्या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा या सगळ्या गोष्टींसाठी कौतुक करावं तेवढं कमी आहे दादांची.
आपला सगळ्यांचा माल इथे जाणार, ती पण ग्वाही देऊन
हा, तेही सुद्धा आमच्या परिसरामध्ये आम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही बाब पोहोचवणार आहोत. तुम्हाला सुद्धा कळकळीची विनंती आहे की तुम्ही सुद्धा तुमच्या परिसरामध्ये दादांच्या याच्याबद्दल तुम्ही अवेअरनेस वाढवावा आणि एकदा इथं येऊन सगळ्यांनी नक्की व्हिजिट करावी अशी मी सर्वांना विनंती करतो. बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार. Thank you. दादांचे मनपूर्वक धन्यवाद.
आज आपण स्वप्नील भाऊंचा वाढदिवस साजरा केला सगळ्या शेतकऱ्यांच्या प्रतिनिधी स्वरूपात. तर खरंच शेतकऱ्याचा आनंदाचा दिवस केव्हा असतो का ज्यावेळेस त्याचं पीक बहराला येतं आणि ज्यावेळेस तो मार्केटला घेऊन जातो आणि ज्यावेळेस त्याला सगळ्यात जास्त दर मिळतो, तर त्यावेळेस खऱ्या अर्थाने त्याला खूप आनंद होत राहतो. आणि तो आनंद आज आपण साजरा केला आणि त्यामध्ये त्यांचा वाढदिवसही आला, तर यामुळे त्यांचा वाढदिवस आणि या सगळ्या पिकाला मिळालेला भाव, त्या वाढदिवस त्यांचा आनंद द्विगुणित झाला. आणि या सगळे आपण त्यामध्ये अजून सगळ्यांच्या उपस्थितीत सगळी भर पडली आणि हा खूप छान असा वाढदिवस साजरा झाला. आणि त्यामध्ये दुसरी गोष्ट अशी का हा संदेश पण गेला की फळं कापून पण वाढदिवस साजरा होऊ शकतो. बेकरी प्रोडक्टपेक्षा फळं हे आरोग्याला उपयुक्त आहेत, ते खाल्ल्याने आपण सुदृढ होणार आहे. आणि पहिली गोष्ट ही का शेतकऱ्यांनी आज खाल्लं पाहिजे, आपण फक्त मार्केटला नाही आणलं पाहिजे, तर ते आपण पण त्याचा आनंद घेतला पाहिजे. पण मी पण आहे ना 2 वर्षापासून माझ्या घरी पण ज्युसर आणलेलं आहे, 3-4 महिने ना ते ज्यूस करून आम्ही सगळा त्याचा आनंद घेत राहतो.
पण मग ह्या जे संदेश आज मिळाले की एक शेतकऱ्याचा आनंद उत्साह वाढला असं वातावरण झालं आणि फळं खाण्याचा संदेश गेला आणि विशेष म्हणजे सरांनी पण वेळ दिला, ही पण खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे खरंच प्रतिनिधी स्वरूपात हे खूपच आनंदाचा क्षण आहे. आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा.